नमस्कार, सुवर्णदीप न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण आता उभे आहात रावेर तहसील कार्यालयाच्या आवारात. येथे गेल्या 7 दिवसापासून त्यांच्या मागणीसाठी आमरण उपोषणाला त्या बसलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया, काय म्हणतात त्या. तर ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव साधना मनोज कुमार वाघ व आईकडील नाव साधना संतोष महाजन.
तुम्ही कोणत्या मागणीसाठी आज इथे बसले आहात?
दादा, मी कोतवाल पदासाठी 2023मध्ये फॉर्म भरलेला होता 13/8/24ला, 23ला व मी 2 नंबरने पाससुद्धा झालेली होती व जी महिला 1 नंबरने पास झालेली आहे तिचं माहेर आहे इच्छापूरचं, पण तिने आमच्या रावेर तालुक्यामध्ये अहिरवाडी गाव आहे, त्या व्यक्तीशी तिचा काही एक संबंध नसताना तिने त्यांचे कागदपत्र वापरून, कुठून वापरले कसे वापरले तिला माहीत, चुकीच्या पद्धतीने वापरून तिच्या आजोबा दाखवून कास्ट महाराष्ट्रातील कास्ट मिळून त्या पदासाठी फॉर्मसुद्धा अर्जसुद्धा केलेला होता व मी ती पास 1 नंबरने झाली होती. पण माझा अधिकार होता त्या पदासाठी, माझा अधिकार होता कारण मी महाराष्ट्रातली होती आणि ते तिने चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्रातील कास्ट मिळवलेलं आहे व ज्यांच्या नावाने तिने कास्ट मिळवलेलं आहे त्यांनी सुद्धा त्यांच्यावर अर्ज दाखल केलेला आहे की हिच्याशी माझं नातं गोतं नाही, काही एक संबंध नाही, ही माझ्या जातची नाही व तिचं नाव आहे आशा कांतीलाल तायटे, तिचं माहेर आहे इच्छापूरचं. आणि
बरं, तुम्ही गेल्या किती दिवसापासून इथं बसलेले आहात?
मी जवळजवळ 1 वर्ष झाले तर फिरतेच आहे सर्व संबंधितांकडे, अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल करून, सगळ्या पुरावे सहित दाखल करून, पण तरीसुद्धा माझी कोणी पुकार घेतली नाही. म्हणून मी 30/9/2024 पासून आज मला जवळजवळ 7 दिवस झाले, पण कोणीही अधिकारी फक्त भेटून जातात, पण कोणीही पूर्तता करत नाही व पत्रकार सुद्धा येतात दादा, त्यांना सुद्धा नवाई वाटते की पत्रकार बातमी लावतात पण ती बातमी लागत नाही, तर याच्यामुळेच कोणाचा तरी दबाव असावा असं त्यांना सुद्धा वाटत आहे. मला सहकार्य करा व मला न्याय मिळवून द्या. इकडे शासन म्हणते अन्याय सहन करू नका व माझ्यावर दिनेदास अन्याय मला सहन करावा लागतोय. व विशेष म्हणजे तहसीलदार यांच्याकडे मी तिची नियुक्तीच्या अगोदरचा अर्ज होता माझा 28/8चा, की खानापूर गावची नियुक्ती थांबवण्यात यावी. तिने डुप्लिकेट कास्ट बनवले आहे, दुसऱ्याच्या नावाचा गैरफायदा घेऊन तिने कास्ट मिळवलेला आहे व तिने पास झाली आहे, ठीक आहे, पण तिला नियुक्ती देऊ नका. तरी सुद्धा माननीय तहसीलदार यांनी तिला नियुक्ती देऊन दिली, तरी सुद्धा मी हार मानली नाही. त्या दिवसापासून मी आज जवळजवळ मला 1 वर्ष वरती 1 वर्ष 13 महिने होऊन गेले, तरी सुद्धा मी फिरत आहे व माझी कोणी दादपुकार घेत नाही. आणि मी तहसीलदार यांच्याकडे अर्ज केला 12 महिन्याने की हिने जात पडताळणी तुमचा नियम आहे की 6 महिन्याच्या आत जात पडताळणी सादर करावी लागते. मग हिला 12 महिने झाले, पण मग हिने जात पडताळणी सादर केली की नाही तर मला दाखवा. तर त्यांनी मला स्पष्टपणे लिहून दिलं की आमच्या कार्यालयात आशा कांतीलाल तायडे हिने जात प्रमाणपत्र जात पडताळणी समितीकडून जात प्रमाणपत्र सादर केलेले नाही. तरी सुद्धा साहेब यांच्या नियुक्तीपत्रात लिहिलेलं होतं, तहसीलदार यांच्या नियुक्तीपत्रात, की 6 महिन्याच्या आत नोकरीला लागल्याच्या 6 महिन्याच्या आत जर जात प्रमाणपत्र सादर केलेले व्हॅलिडिटी सादर केली नसल्यास तुमचं पद रिक्त करण्यात येईल व तुम्हाला कायदेशीर तुमची सेवा समाप्त करण्यात येईल. तरी सुद्धा तिला 12 महिने झाले, पण तिने जात प्रमाणपत्र सादर केलेले नसून सुद्धा तिला नोकरीवर ठेवत आहे. मग शासन, मी सगळ्या सर्व बंधू आणि भगिनींना विनंती करते की जर का शासनाचे नियम आहे, शासनच याचे पालन करत नाही, तर मग शासनाने जर का अशा महिलांकडून कोरे कागद घ्यायचे आणि त्यांच्या मनात पडेल तसे रंगवून घ्यायचे. आमच्यासारख्या सामाजिक महिलेला कशाला त्रास देता? एक वर्ष मी फिरते, माझे भाऊ, माझे जेठ, माझ्या सगळे पाठीशी आहे, तरी सुद्धा आम्ही धावपळ करून करून सुद्धा न्याय मागत आहे, पण तरी सुद्धा मला न्याय मिळत नाही. आजचीच गोष्ट बघा, आज मला 7वा दिवस निघाला, तरी सुद्धा लोक येतात, बोलून जातात, पण कोणीही याच्यावर प्रक्रिया करत नाही आणि सगळे दिनेदार दिसते. त्याच्यात तिला तिने तिच्या वडिलांची सुद्धा आम्ही दाखवून दिलेलं की तिने तिच्या वडिलांची जन्मतारीख सुद्धा बदलली आहे. 1957चा जन्म आहे तिच्या वडिलांचा, तर 1967 हाताने केले. एका कागदावर, एका शाळेच्या दाखल्यावर 57 आणि एका शाळेच्या दाखल्यावर 67. आणि मी इच्छापूरून आणला, त्याच्यावर त्यांनी शाळेकडून 57च लिहून दिला. मग अशी खाडाखोड चालते का? मी त्या जे प्रिन्सिपल आहे त्यांना विचारलं, ते म्हणत आम्ही कान्हा विलांटी बदलू शकत नाही, आम्हाला तो अधिकार नाही. त्या महिलेने डायरेक्ट 10 वर्ष तिच्या वडिलांचे कमी केले आहेत, म्हणजे तिला 2 वडील आणि तिचे ज्यांच्या नावाचा तिने गैरवापर केलाय त्यांचं नाव आहे, फक्त पुढचं नाव जुळलं तिच्या आजोबाशी, तिच्या आजोबाचं नाव रघुनाथ तिकडे पण आणि इकडे पण. मग तिने इकडच्या आजोबांचं नाव रघुनाथ नारायण कपूरकर आणि तिकडे तिच्या ओरिजिनल आजोबांचं नाव रघुनाथ बापूजी तायडे. पण तरी सुद्धा मला न्याय मिळत नाही. ही खूप गंभीर बाबीची गोष्ट आहे.
ताई, तुम्ही गेल्या 7 दिवसापासून बसलेल्या आहात, पण रावेर तहसील कार्यालयातील तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी कोणी भेट दिली का तुमच्याकडे?
भेट दिली, पण ते म्हणता की तू स्थगिती ठेव, सुनावणी लावलेली आहे. म्हटलं ती सुनावणी तर मी जाऊन जाऊन लावली की दादा माझी सुनावणी लागत नाही का, कलेक्टर ऑफिसकडे जात पडताळणीकडे मी जाऊन जाऊन लावली की माझी सुनावणी लागत नाही. मग जवळजवळ 1 वर्ष होऊन गेले तरी सुद्धा मला न्याय मिळत नाही. म्हणून त्याच्यासाठी मी ते पण आले आणि त्यांनी लेखी दिलं. लेखी कसं दिलं की तुमची सुनावणी 7ला लागते. मग म्हटलं तुम्हाला ठीक आहे, 7ला सुनावणीला जाऊ ना जाऊ तो प्रश्न वेगळा, पण तुम्ही ना तिला जात पडताळणी तर मागायला पाहिजे 6 महिन्याच्या आत. जर का तुमचा नियम आहे की 6 महिन्याच्या आत व्हॅलिडिटी सादर करावी लागेल, नाही तर तुमचं पद रद्द करण्यात येईल. मग तुम्हाला तिथे ते म्हणता मला तिथे तितके बी अधिकार नाही तिचं पद रद्द करण्याचे, मतलब पद नियुक्ती द्यायचे अधिकार आहे, मग तुम्ही कशाला खुर्चीवर बसले म्हटलं. मी अशी सुद्धा बोलली, कारण माझ्या बी जीवावर काय बीतते आहे ते मलाच माहीत आहे दादा.
बरं. 30 सप्टेंबर 2024 पासून विधवा असलेल्या श्रीमती साधना संतोष महाजन या रावेर तहसील कार्यालयासमोर गेल्या जवळजवळ 7 दिवसापासून आमरण उपोषणाला बसल्या आहात. तरी पण त्यांच्याकडे रावेर प्रशासनातील तहसीलदार असत, नायब तहसीलदार असत, ते त्यांनी भेट दिली, परंतु त्यांना ठोस असं आश्वासन पाहिजे ते त्यांच्याकडून मिळालेलं दिसत नाहीये. त्यांची प्रकृती थोडी घसरत चाललेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल गाडेसह रावेर.